नमस्कार, श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, मी भारती, भारती क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण साडीला फॉल कसा लावायचा ते बघणार आहोत. साडीला जर फॉल लावला तर साडीचे काठ अगदी व्यवस्थित बसतात आणि निर्याही चापून चुपून बसतात, त्यामुळे साडीला फॉल लावायची गरज असते. तर आपण सर्वप्रथम फॉल धुवून इस्त्री करून घेतलेला आहे. आता साडीचा आपल्याला कोस काढायचा आहे. इथे कोस काढण्यासाठी एक माझी वेगळी पद्धत आहे, खूप सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो. काय करायचं आहे, कात्रीच्या साहाय्याने थोडासा कट करायचा आहे साडीच्या शेवटी जिथे आपल्याला फॉल लावायचा आहे त्या पदराला, आणि थोडंसं कट करून बघा मी झूम करून दाखवलेलं आहे. तसाच एक धागा काढून घ्यायचा आहे छोटा कट देऊन, आणि तो धागा असा खेचायचा आहे. खेचला की बरोबर शेवटपर्यंत आपल्याला हळूहळू खेचायचा आहे, जेणेकरून तो लगेच तुटल्या जाणार नाही. आणि मग शेवटपर्यंत तो कोस अगदी सरळ, कितीही प्रयत्न केले तरी पण तिरकं तारखी साडी होत नाही आणि कोस पण सरळ निघतो आणि पिको केल्यानंतर व्यवस्थित अगदी सरळ आपली साडीचा पिको होतो. ह्या पद्धतीने आता बघा मी धागा खेचते ना, असाच धागा खेचायचा आहे अगदी शेवटपर्यंत. मग काय होतं, धागा खेचल्याच्या नंतर आहे ना आपल्याला बरोबर म्हणजे नाही का रेग मिळते. त्याच लाईनने आपण ते कात्रीच्या साहाय्याने साडीचा जेवढा जो कोस निघालेला आहे तो कट करायचा आहे. कधी कधी काय होतं, कोस भरपूर मोठा तिरका जातो खालच्या बाजूने किंवा जिकडून आपण कट करतोय ना तिकडून अगदी एक पेरभर इंच पेराच्या अंतराने थोडंसं घ्यायचं आणि मग तेवढ्या अंतराने कट करायचं आहे. जसं व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसलं आहे तर त्याच पद्धतीने कट करायचे. खूप व्यवस्थित साडीचा कोस निघतो आणि सरळ आपला पिको येतो. आता मी कट करून घेत आहे ते हे अगदी सरळ, जसं आपले धागा आपल्याकडून जो निघालेला आहे ना ती रेष आपल्याला दिसती, त्याच्यावरतीच आपले कात्री चालली पाहिजे, अशी सरळ तिरकी तारकी नाही करायची. आणि शेवटी पण आहे ना काठाच्या तिथं जाड असतं, मग थोडंसं घ्यायचं काढून आणि मग कट करायचं. आता आपला कट करून झालेला आहे, आता आपल्याला पिको करायचं. आता ही माझी फुल शटलच्या मशीनचा पाट आहे आणि पिको फॉलची मशीन थोडीशी छोटी असल्यामुळं ती बसते दोन्ही. मी एकच पाटावरती दोन्ही मशीन पिको फॉल आणि शिलाई दोन्ही पण एकच पाटावरती करते. फक्त मशीनचे गट्टू आहे ना ते अलग आलं आहे, त्यामुळं थोडंसं अंतर दिसतंय पाटमध्ये. आता काय करायचं आहे, थोडंसं 1 ते 1.5 इंच सोडून द्यायचं आहे. साडीचा आपला काट असतो तेवढं थोडंसं सोडायचं आणि तिथून आपल्या मशीनचा दाबखाली साडी ठेवायची आणि चिमटीमध्ये एका दोन बोटांच्या चिमटीमध्ये साडी पकडून अगदी व्यवस्थित पिको करायला घ्यायची. काही तिरकं तारकं होत नाही, कारण की आपला कोस खूप सरळ काढलेला आहे आपण आणि झटपट पिको होतो. ह्या पद्धतीने आता मी साडीचा पूर्ण पिको करून घेत आहे. आणि शेवटी ना म्हणजे थोडंसं शिल्लक राहिलं ना परत उलटं करायचं आणि मग जो वरचा आपला 1 ते 1.5 इंचाचा जो पोर्शन राहिलेला आहे साडीचा पिको करायचा तो पण आपण पिको करून घ्यायचा आहे पूर्ण. या पद्धतीने बघा मी कशी करते पिको, तसंच पकडा. शेवटी ना थोडीशी दाब मागं पुढं घेऊन टीप मागे पुढे येईन अशी करायची आणि कट करून घ्यायचं आहे. आणि नंतर हे बघा कसा एकदम गोल असा पिको आलेला आहे व्यवस्थित आपल्या साडीचा. असा बघून घ्यायचं आहे कुठं सुटलं आहे का काय. आणि जे वरती आपण 1 ते 1.5 इंच सोडलं होतं ते पुन्हा उलटं करून मशीनच्या दाबखाली ठेवायची साडी आणि सेम त्याच पद्धतीने आता मी पिको करून घेत आहे तो. हे बघा आता आपला पिको पूर्ण झालेला आहे त्या पदराला. नेसत्या पदराच्या साईडने आपल्याला फॉल लावायचा असतो, तो पदराचा पिको आपला करून झालेला आहे. दुसऱ्या साईडने पण का जर ह्या साडीला गोंडे आहेत म्हणून मी तो पिको नाही करत आहे, तर दोन्ही साईडने जर गोंडे जर नसले तर पदराच्याही बाजूने तुम्ही ह्याच पद्धतीने पिको करा आणि असाच कोस काढायचा आहे, अगदी व्यवस्थित येतो कोस आणि सरळ येतो. आता आपल्याला फॉल जोडून घ्यायचा आहे. इथं आपण फॉल धुवून आणि इस्त्री करून घेतलेला आहे. इस्त्री केल्यामुळं काय होतं, गोळा होत नाही आणि व्यवस्थित होतं. आणि बरेचसे फॉल नाही का कॉटन असतात, आता पॉलिस्टर पण आलेत, पण कॉटनचे फॉल हे धुवून आणि मगच लावायचे असतात, कारण की धुतल्यानंतर फॉलचा कपडा हा आकुसतो आणि तिरका होत चालतो निळ्यांमध्ये, त्यामुळे धुवून आणि इस्त्री करून लावायचं आहे. आता आपण जिथं पिको केला आहे तिथून नेसत्या पदराने खालच्या बाजूने 1 ते 1 हित आणि 4 बोटं असं अंतर मी सोडत आहे आणि मग आपल्याला तिथे फॉल लावून घ्यायचा आहे. हा सेम मॅच ज्या साडीचा फॉल आहे म्हणजे ज्या कलरची साडी आहे त्याच कलरचा आपण फॉल घ्यायचा आहे आणि धागाही त्याच कलरचा लावायचा आहे. मी आहे ना नायलॉनचा व्हाईट कलरचा नाही का मॅच होईन असा पाणी कलरचा धागा लावलेला आहे मशीनला, मी तोच वापरते. बऱ्याचशा मैत्रिणी कॉटन पण वापरतात, आपण जे शिलाई करतो ना तोच धागा वापरतात, पण मी पाणी कलरचा जो नायलॉनचा आहे ना रील तो वापरते, कारण की सगळ्या साड्यांना सेम होतं आणि कलर पण दिसून येत नाही, मॅच धागा लावायची गरज येत नाही. फक्त वरच्या साईडने आपण जे हात शिलाई करतो ना तिथे मी जो साडीचा कलर आहे ना त्या कलरचा धागा वापरते. आणि हे बघा आपला असं कडेनी फॉल बरोबर व्यवस्थित पकडायचा आहे साडीच्या काठाकाठाने आणि असाच फॉल आला पाहिजे, कारण की जर वरती खाली झालं तर तिरकं होतं आणि व्यवस्थित दिसत नाही मग ते. या पद्धतीने आपण फॉल लावून घ्यायचा आहे.
आणि कडेकडेने व्यवस्थित जर आपण मशीनच्या दाबखाली फॉल आणि साडी पकडली ना तर तिरकं तारकं होण्याचे चान्सेस कमी असतात, त्यामुळे हळूहळू फॉल लावून घ्यायचा. आणि शेवटी ना अर्धा इंच फॉल दुमडून घ्यायचा आणि मशीनचा दाब मागे पुढे घेऊन हा पूर्ण आपला फॉल लावून कंप्लीट झालेला आहे. आता आपल्याला हातशिलाई करायची असते वरच्या साईडने फॉलला, तर सुईमध्ये मॅच कलरचा ज्या साडीचा कलर जसा आहे त्याच कलरचा धागा घेऊन आपण तो तोडून सुईमध्ये दुहेरी असा येईन अशी ओवून घ्यायचा आणि शेवटी गाठ मारून आपण फॉल जोडून घ्यायचा आहे. खाली ना व्यवस्थित ठेवायचं सगळ्या बाजूनी असा व्यवस्थित पकडून व्हिडिओमध्ये दिसत आहे त्या पद्धतीने. आणि वरच्या बाजूने म्हणजे उलट बाजूने आपण फॉल लावतो ना त्या बाजूने मोठा टाका आला पाहिजे आणि सुलट बाजूने अगदी छोटा टाका आला पाहिजे, असा आपण फॉल लावून घ्यायचा आहे. धाग्याचा गुंता होतो या ठिकाणी पहिल्यांदा आपण करत असले तेव्हा, त्यामुळे हळूहळू घ्यायचं आहे. आणि त्या टोकाला आलं ना आपण चौकोनाच्या फॉलच्या शेवटी तिथे दोन गाठ मारून घ्यायच्या आणि सरळ ओढून घ्यायचे अगदी व्यवस्थित या प्रकारे. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमची कमेंट नक्की करा मैत्रिणींनो. हे बघा या पद्धतीने आपण आता माझी फॉल लावण्याची पद्धत आहे ना थोडीशी वेगळी आहे. अशी फॉल कोण लावतं का कमेंट करून नक्की सांगा मला. बऱ्याच मैत्रिणी नाही का पाट घेतात फॉल लावायला किंवा ताटावरती पण लावतात, पण माझी जरा वेगळी पद्धत आहे. मी मांडीतच घेऊन म्हणजे मांडीवरती घेऊन आणि फॉल लावते. मांडी घातली की दोन्ही बाजूनी पायांमध्ये साडी खालच्या बाजूने घट्ट पकडते, म्हणजे एकदम सरळ राहीन या पद्धतीने. आणि एक हात आपला खालच्या बाजूने घालायचा आणि वरच्या बाजूने सुईचे टाके घ्यायचे. वरती मोठे टाके आले पाहिजे आणि खाली छोटे, खालच्या बाजूने अगदी छोटे छोटे टाके आले पाहिजे या पद्धतीने. आणि असा जर फॉल लावला ना तर एकदम सरळ ताट फॉल राहतो आणि काही त्रास होत नाही, असं लूज वाटत नाही. आणि मांडीत आपण जेवढं घट्ट पकडता येईल ना तेवढं घट्ट पकडायचं, म्हणजे सरळच फॉल येतो, गोळा होत नाही. कसाही पकडला आणि कसेही टाके घातले आणि फास्ट होतो. ही प्रोसेस जर केली तर आपला फॉल अगदी 5 मिनिट म्हटलं तरी 5 मिनिटात होऊन जातो फॉल लावायला. असा फॉल कोण लावतं का मैत्रिणींनो तुमच्यापैकी, तर मला कमेंट करून नक्की कळवा.
आणि फॉल निवडताना आहे ना मैत्रिणींनो, कॉटनच घ्यायचा, म्हणजे तो धुवून आणि व्यवस्थित लावला इस्त्री करून तर हे होतं. पॉलिस्टरचे फॉल आहे ना, त्याच्याने तरंगते साडी अजून. तसं कॉटनचा फॉलनी निरा एकदम चापून अगदी एकावर एक बसतात, त्यामुळे कॉटनच फॉल योग्य आहे फॉल लावण्यासाठी आपल्या साडीला. हे बघा या पद्धतीने. आता काय करायचं आहे, शेवटी ना असं अंगठ्याच्या साहाय्याने पकडून ठेवायचे. शेवटी काय होतं तर उचलला जातो ना फॉल, त्यामुळे अंगठ्याच्या साहाय्याने पकडून ठेवायचं आणि मग टाके घ्यायचे आहे. आणि मध्ये मध्ये ना थोड्या थोड्या एक एक दीड दीड हिताच्या अंतरावरती एक एक गाठ टाकत जायची आहे. ते सांगायचे मी विसरले तुम्हाला. तर गाठ टाकली ना, जरी आपला फॉल किंवा धागा तुटला आपल्या हात शिलाईचा, तर त्या गाठीपर्यंतच तो धागा निघून येतो. गाठा जर मारलेली नसली ना तर अखंड धागा निसटून जातो, त्यामुळे गाठ टाकत जायची थोड्या थोड्या अंतरावर. बघा आता आपला फॉल लावून तयार झालेला आहे. कसा फॉल लावला मी नक्की सांगा मैत्रिणींनो. धन्यवाद.